वर्धा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारत क्रमांक दोन मध्ये आज आग लागल्याची घटना घडली. इमारतीच्या दुसऱ्या माळ्यावर बालरोग विभागाच्या बाजूला असलेल्या स्टोअर रूममध्ये ही आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच रुग्णालय प्रशासनाने तत्काळ हालचाल करत आगीवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. तसेच सुरक्षतेच्या दृष्टीने पहिल्या व दुसऱ्या माळ्यावर असलेल्या शल्य विभागातील रुग्णांना इतर ठिकाणी हलवण्यात आले. खबरदारी म्हणून संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली. या घटनेत दुर्दैवाने कुणालाही इजा झाली नाही अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. धूर निघताना दिसताच रुग्णांना बाहेर काढण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात आली होती. अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले असून सध्या आग पूर्णपणे विझवण्याचे काम सुरू आहे. घटनास्थळी अग्निशमन दल, पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
हो, मला काहीच नव्हतं, कमी लय कमी होतं. दोन हो दोन तीन मिनिटं झाली, जास्त झालं ते.
जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथील बिल्डिंग नंबर दोनमधील एन आर सी विभागाच्या बाजूला स्टोअर होतं. त्याच्यामध्ये त्या स्टोअरमध्ये अचानक आग लागली. बहुतेक शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी. एन आर सीच्या बाजूलाच पिडियाट्रिक वार्ड आणि सर्जरी वार्ड होता. त्या N R C paediatric ward आणि सर्जरी वार्डमध्ये एकूण साधारणतः दहा रुग्ण होते. आग लागल्याचे लक्षात आल्यास आमच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग वाढत असल्यामुळे दरम्यानच्या काळामध्ये सर्व रुग्णांना बाहेर काढण्यात आले, नातेवाईकांना बाहेर काढण्यात आले. नंतर अग्निशमन दलाला नगरपालिकेकडून पाचारण करण्यात आले आणि अग्निशमन दलाच्या लोकांनी सर्वांनी मिळून ते आग आटोक्यात आणलेले आहे. आग विझलेली आहे. सध्या परिस्थिती कंट्रोल आहे, कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही आहे.
साधारण
साधारणतः नातेवाईक आणि रुग्ण मिळून साधारणतः बत्तीस तेहतीस लोक होते.
ज्या स्टोर ऐवज होता, काय दस्तावेज ठेवलेला होता, औषधं होती का, औषधाचा स्टॉक तिथे ठेवला होता का?
नाही, औषधं थोड्याफार प्रमाणात त्या वार्डापुरते असतात, जास्त काही प्रमाणात नव्हते औषधं. आणि त्यांच्या रेकॉर्ड वगैरे होतं त्या एन आर सी विभागाचं, सिस्टरचं, त्याच्यामुळे काही जास्त नुकसान तर झालेलं नाही आहे आणि आग पण कंट्रोल आलेली आहे. जीवितहानी वगैरे कोणत्या प्रकारची झालेली नाही आहे.
सर, आपल्या इथे आग विझवण्यासाठी काही फायदा झाला का?
नाही, आज सध्या आपण सिलेंडरचा सुरुवातीला वापर केला आणि सिलेंडरने आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशमन यंत्रणा पूर्णपणे कार्यान्वित झालेली नाही, त्याच्यामुळे त्याचा उपयोग नाही झाला. परंतु मग जे सिलेंडर असतात फायरचे, ते त्याच्या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला सुरुवातीला.